ASHTI तालुक्यातील धानोरा येथील जीवन हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर सय्यद रज्जाक यांच्या वाढदिवसानिमित्त मित्रपरिवारानं त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. तसेच हाजी असलम सर यांचाही वाढदिवस असल्यानं त्यांचाही सत्कार करत शुभेच्छा दिल्या. तसेच धानोरा गावचे माजी उपसरपंच भगवान काळे यांचाही वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. डॉक्टर सय्यद रज्जाक हे गेल्या अनेक वर्षांपासून धानोरा आणि परिसरातील जनतेला वैद्यकीय सेवा पुरवतात. त्यांच्या शांत, संयमी, मितभाषी आणि परोपकारी व्यक्तिमत्वामुळे त्यांचा मित्रपरिवार खूप मोठा आहे. मात्र वाढदिवस साजरा करण्याला त्यांचा विरोध असतानाही मित्रपरिवाराच्या आग्रहास्तव साध्या पद्धतीनं वाढदिवस साजरा करण्यात आला. शिक्षक पेशा सांभाळणारे आदर्श शिक्षक हाजी असलम सर तसेच माजी उपसरपंच भगवान काळे यांचाही वाढदिवस मित्रपरिवारानं साजरा केला. याप्रसंगी माजी सभापती अंकुश चव्हाण, माजी सरपंच राजाभाऊ शेळके, प्राचार्य शिवाजी ढोबळे, बाळासाहेब शेंदुरकर, उपमुख्याध्यापक सय्यद आयुब सर, फौजी मुनीरभाई शेख, आजीनाथ शेळके, माजी मुख्याध्यापक मच्छिंद्र शेळके, डॉक्टर वैभव तोडकर, शेख जमादार, पत्रकार सय्यद बबलूभाई, कैलास मोरे, साहेबा चव्हाण, संतोष गव्हाणे, कुटेसर, शेख इर्शाद आदी मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच धानोरा येथील हेल्थकेअर ऑर्थो आणि स्पाइन सेंटरचे संचालक डॉक्टर राज शेख यांचे चिरंजीव डॉक्टर साहिल शेख यांनी कॅपिटल युनिव्हर्सिटी झारखंड येथून BPT पदवी प्राप्त केल्याबद्दल त्यांचा धानोरा ग्रामस्थांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. या प्रसंगी परमेश्वर काका शेळके, कुमार शेळके, जावेद सय्यद, सय्यद फायबर, सय्यद अन्सार, सुलेमान सय्यद, शेख राजू, मुन्ना सय्यद, विकास मस्के, फुलमाळी आदी ग्रामस्थ उपस्थित होते. या प्रसंगी डॉक्टर साहिल शेख यांचे सर्वांनी अभिनंदन करत शुभेच्छा दिल्या. Tejwarta न्यूज नेटवर्क प्रतिनिधी हमजान शेख, धानोरा, ASHTI.
हो सर, तुम्ही जा. थांबा एक मिनिट.
काय बरं कट केला होय आता? आता खरंच कट केला माणसालाच.
सौ सुनीता गुंडरे यांचे हरिणीची छाया देईल घरची माया, हरिणी गर्ल्स हॉस्टेल. स्टार वर्गवारीतील आनंददायी रहिवास, राहण्याची आणि जेवणाची उत्तम सोय, सर्व सोयी सुविधांनी युक्त. हरिणीमध्ये आम्ही एक सुरक्षित, प्रसन्न आणि आधार देणारं वातावरण तयार केलंय, जिथे मुलींना त्यांच्या स्वप्नांच्या मागे धावण्यासाठी आवश्यक आधार आणि सुविधा मिळणार आहेत. उपलब्ध सुविधा आहेत: सर्व क्लासेस पासून 2 मिनिटांच्या अंतरावर, प्रसन्न आणि आरामदायक खोल्या, प्रत्येक खोलीसाठी स्वतंत्र बाथरूम आणि टॉयलेट सुविधा, वायफाय सुविधा, शुद्ध पिण्याचे आरोचे पाणी, वॉशिंग मशीन सुविधा, आंघोळीसाठी गरम पाण्याची सोय, स्वादिष्ट आणि संतुलित आहार मेस, शांत आणि प्रसन्न अभ्यासिका, लिफ्टची सुविधा, सीसीटीव्हीची सुरक्षितता, वैयक्तिक लक्ष आणि काळजी. हरिणीमध्ये सामील व्हा आणि घरासारखं वातावरण अनुभवा. आमच्या दर सेवा उपलब्धतेसाठी आजच संपर्क करा 7775976363. आमचा पत्ता आहे हरिणी प्राईड, जयक्रांती कॉलेजच्या मागे, ढगीच क्लासेसच्या बाजूस, ट्युशन एरिया, लातूर. संपर्कासाठी आणखीन मोबाईल क्रमांक 9421343584, 8767107450 आणि 9422536394.
जर आपण आमचे Tejwarta हे चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर आताच Tejwarta न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा आणि अशाच ताज्या घडामोडींचे अपडेट्स मिळवत राहा. पाहत राहा फक्त Tejwarta news network.